शेतकरी मित्र हो, farmer vikaas Kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत आपल्या मिरची पिकाविषयी. काल आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता. तर हे दोन औषध आपण आपल्या मिरची पिकाला मारित आहोत, तर याविषयी
लॉंग व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा.
तर शेतकरी मित्र हो, तर या औषधाविषयी आपण आज माहिती घेऊन आलेलो आहोत या लॉंग व्हिडिओमध्ये. तर या दोन औषधाविषयी आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, या औषधामधले आपण आज घटक पाहणार आहोत. तर पहिले औषध म्हणजे टॅगफन नावाने येतं. तर यामध्ये टोल्फेन पायराइड 15% EC हे घटक आढळून येतो. तर शेतकरी मित्र हो, या घटकाचे कोणते कार्य आहे? तर या घटकामुळे थ्रिप्सचा नायनाट होतो आणि आपल्या मिरची पिकावर bokda येत नाही, याचे कार्य हे आहे. आणि शेतकरी मित्र हो, हे एका पंपाला किती ml टाकायचं? तर हे 30 ml प्रतिपंपाला तुम्ही टाकू शकता. आणि दुसरे म्हणजे प्लांट न्यूट्रंट एरियस कंपनीचे झिंक मॅग, याचे काम कोणते? तर याचे काम हे फुटवा करतं आणि शेंडा टाकतं, याचे काम हे. आणि याचे प्रमाण किती टाकायचे? तर याचे प्रमाण प्रतिपंपाला 30 ml टाकायचे आहे. आणि सोबतच स्टिकर घ्यायचं आहे. तर स्टिकर जरूर घेत चला. जो आपलं औषध थ्रिप्सचं आहे त्यासोबत तर स्टिकर जरूर घेत चला, कारण थ्रिप्स हे चोरून बसतं झाडामध्ये. तर त्यासाठी हे स्टिकर आपलं औषध झाडाच्या पूर्ण भागापर्यंत पोहोचण्याचं काम हे स्टिकर करतं. तर शेतकरी मित्र हो, याचे फायदे आपण जाणून घेतलेले आहोत आणि याचे प्रमाण किती टाकायचे आहे आणि याचे रिझल्ट काय आहेत. तर शेतकरी मित्र हो, अशाच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. तुम्ही व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. भेटत राहूया रोज एका नवीन व्हिडिओसोबत. आणि कोणत्या विषयी माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा.